मैं तुम्हारे प्यार में गिर गया हूँ.
बाबू.
पायल, काय मस्त हवा सुटली या. काही झाडावर लाल लाल फुलं. हिरवा निसर्ग हा भवतीने,
वा वा.
जीवन सफर करा मस्तीने, जीवन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, टाटा टाटा ज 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 ज.
अरे एक नंबर व्हिडिओ आला रिटे. वा काय ऍक्टिंग केली हे बघ.
अरे बाप, खरंच खूप पाहिजे.
कसा नाद आला बघितलं का? चला आता दुसरा.
जा, पळ. मस्त घ्या.
जू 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 जू. बाबू.
तात्या.
नाही बाबू.
अगं, तात्या.
अय बाबू पिल्लू शोना आईची कटकट.
नमस्कार तात्या.
नमस्कार.
का आले तात्या तुम्ही? आले का तात्या तुम्ही?
बर, तुम्हाला कशाची प्रॅक्टिस करायला लावली? तुम्ही कशाची प्रॅक्टिस करताय?
करत होतो तात्या आम्ही, पण थोडं मला मूड फ्रेश करण्यासाठी आम्ही करत होतो.
म्हणलं आता गोडाऊनवर जास्त लेबरची तकलीफ होईल तुम्हाला, म्हणून इकडे पाठवलं निवांत.
अहो तात्या, ती ट्रेंडिंगची रील्स होती म्हणून आम्ही काढत होतो.
असं आहे होय?
हा.
नाही, रील्स काढायला पाहिजे. काय होतं, रील्समुळं इम्प्रोव्हायझेशन होतं आणि इम्प्रोव्हायझेशनमुळं मग थोडी जरा आपली क्षमता वाढते काम करण्याची. मग तेच म्हणलं त्याच्या आईला मी यांना स्त्री भ्रूण हत्येविषयी माहिती गोळा करायला लावली नाही, म्हणतात यांचं चाललंय पिल्लू शोना बाबू. <laughs> हा? तेच म्हणलं ठीक आहे, करा, चांगले प्रॅक्टिस होती. अजून चांगल्या लय गाणे आता नवीन आलेत, मस्त ट्रेडिंगला लय चाललेत फुल एकदम फॉर्ममध्ये.
हा, ती एक लय तात्या व्हायरल झालं बघ गाणं ते नाही का पुष्पा टू मधलं.
हा.
ते हा, अंगारोसे बडकर हे.
अंगारोसे. हा हा, म्हण म्हण.
हा, असं काहीतरी आहे वाटतं गाणं तात्या लय सामे.
सामे. मेरा सामे.
मेरा सामे असं लय भारी व्हायरल झालं तात्या ते.
हा.
आणि परत ते दुसरं पण एक झालं बरं का मराठी.
कोणतं?
ते झापूक झुपूक नाही का?
हा, हा.
तुझ्या चिकण्या रूपाला. ते झापूक झुपूक झापूक झुपूक.
चांगलं आहे, चांगलं नाही चाललं पाहिजे. हे आपले मराठी गाणे चालले पाहिजे असे दणक्यात. नाही म्हणजे सगळे चांगले चालले पाहिजे म्हणायला, चालायला पाहिजे, तेव्हा तर आपली इंडस्ट्री जरा फॉर्मला येईल. काय माहिती आहे का, हे मराठी पिक्चरला लोक बघणार तरी आपलेच लोक बघणार मराठी सिनेमे जाऊन थिएटरला बघायला पाहिजे.
हा
हा, आता परवा एका पिक्चरला गेलो होतो मी मराठी, मोजून फक्त 20 लोक, सुट्टीच्या दिवशी, मागच्याच हप्ते. हा हा हा, काय होतं, हे कुठंतरी जायला पाहिजे लोकांनी.
इतक्या मध्ये थिएटर मध्ये.
तर ठीक आहे, जा हा झाला सिनेमाचा विषय. आता आपण त्या क्षेत्रामध्ये आहे म्हणून आपण बोलतोय. तर आपला विषय काय चालला होता, स्त्री भ्रूण हत्येविषयी तुम्हाला सांगितलं.
श्री हा
तर तुम्ही आहे ना दवाखान्यात जा, माहिती गोळा करा. तिथं ते दंड आहे, स्त्री भ्रूण हत्या केली तर अमका अमका दंड, ते बघा, डॉक्टरांची माहिती घ्या. म्हणा सर आम्ही ह्या ह्या शॉर्ट फिल्म बनवणार आहे या या विषयावर, थोडं मार्गदर्शन करा.
तात्या हे विषय लय आवडलं बरं का, कारण स्त्री भ्रूण हत्या थांबवली ना तर नाही का लय मुली अशा नाही का वाचतील. आणि आता बघा ना काही गावामध्ये बरेच मुलं बिगर लग्नाचे आहेत.
पण आहेत ना, आपलं आमचं काय आलं, आपल्या कल्लूचं उदाहरण घेणं मागं नाही का आपला कल्लू आहे.
हा <laughs> लांबचा विषय नाही, कल्लूच पिकलाय फार.
हा हा, मग ही गोष्ट कुठंतरी हे झाली पाहिजे. तशी प्रत्येक याच्यातून पिक्चरमधून याच्यामधून दाखवलंय, पण जरा आपण काय करू, वेगळ्या पद्धतीने गोष्ट रंगू आणि दाखवू जरा भारी, आहे का नाही?
हा तात्या बरोबर.
असं
मग जाते मला पण दे ना एखादा डायलॉग.
डायलॉग डायलॉग नाही रे, रोल.
हा, रोल रोल.
<laughs> बरं ठीक आहे, तुला बी देऊ एखादा रोल. काय आहे, माहिती गोळा करा आणि करा जरा, कसं आहे, भारी होईल. केलं ना तर भारी होतं. जरा थोडं जरा मेहनत घेऊया. तो पाठीमागची आपली शॉर्ट फिल्म, तिथं पहिले मित्र होते आमचे, नाही म्हणलं का का आता तिथं कोणी परीक्षक आहे ते म्हणजे चांगले ओळखीचे आहेत ना, तर ते म्हणले सर तुम्ही भारी केलं, म्हणले पुढच्या वेळेस अजून जरा चांगले चांगले विषय घ्या म्हणले, आणि अजून रंगवा म्हणले, तुमचे कलाकार बी चांगले काम करतात म्हणले.
हां हा
म्हणलं करतात म्हणलं, चांगलं आहे. ठीक आहे, मग जा तुम्ही जरा माहिती गोळा करा.
हो
हां, जरा असं मेहनतीने काम करायचं आणि तू जरा असं जरा एनर्जी दाखव ना बाई, चेहरा असा असं मस्त जरा करायचं जरा. हा, <laughs>
ते का तात्या त्या एनर्जीसाठी तिला मी जरा थोडं करून दाखवत होतो कसं करायचं.
एनर्जी ड्रिंक देत होता का <laughs> रील्स करून?
हा एनर्जी ड्रिंक. <laughs> हा रील्स रील्स म्हणजे तिला थोडी नाही का एनर्जी वाटलं पाहिजे, केलं पाहिजे ना, कारण का आता ह्या विषयावर आपण चांगलं रंगवलं पाहिजे.
<laughs> एनर्जी वाटली पाहिजे. हा, रंगवलं पाहिजे मस्त एकदम. माहिती गोळा करा, करू आपण. हं? जायचं जरा एका ठिकाणी मला. हं?
बरं बरं.
होय, तू जा दवाखान्यात आता, तू तर तुला जरा स्त्रीविषयक अजून जरा जास्त हे करायचं, मार्गदर्शन घ्यायचं लोकांचं, जे एकदम चांगले तज्ज्ञ आहेत. हं?
हो हो
तू बी हे कर जरा विषयावर मस्त मस्त गोष्ट रंगू आपण. माझा मित्र एक लेखक, त्याच्याकडून मस्त स्क्रिप्ट लिहून घेऊ. आता दिग्दर्शनाचे काही टेन्शन नाही, दिग्दर्शन मी स्वतःच करतोय, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हो
दिग्दर्शन येत आहे मला, पण लेखनाची स्क्रिप्ट घेऊ आपण लिहून.
चल.
येऊ का?
हा. पाहिजे आपण काय करू आता मस्त.